नमस्कार, आपण पाहतात कडक बेधडक लाईव्ह.
Snow Music Studio.
दिनानिमित्त होत असलेला हा त्वरिता इंटरप्राइजेस भव्य विक्री वाढ योजनेच्या माध्यमातून जे काही उद्या प्रजासत्ताक दिनानिमित्त या ठिकाणी भव्य लकी ड्रॉचा पहिला हप्ता सोडत होणार आहे आणि या पहिल्या हप्त्यामध्ये जे काही भाग्यवान विजेते आहेत, ज्या भाग्यवान विजेत्यांना आपलं नशीब आजमावण्यासाठी या ठिकाणी त्वरिता इंटरप्राइजेसच्या माध्यमातून जे काही सर्वसामान्य लोकांना जे वस्तू खरेदी करता येत नाही, अशा लोकांसाठी जे काही या त्वरिता इंटरप्राइजेसच्या माध्यमातून जे काही भव्य विक्री योजना चालू आहे. आणि या आपण या समोर कार्ड दिसते बघा, ह्या कार्डामध्ये त्यांनी जे काही वस्तू दाखवलेल्या आहेत, 17 टू व्हीलर गाड्या आहेत आणि बंपर जी गाडी आहे ती बंपर गाडी फोर व्हीलर आहे. कोणत्याही भाग्यवान विजेत्याला, कुठल्याही भाग्यवान विजेत्याला जर आपली वस्तू ज्या ठिकाणी लागेल त्या ठिकाणी त्या वस्तू घेण्यासाठी तात्काळ त्या ठिकाणी ज्या ठिकाणी सोडत होणार आहे त्या ठिकाणी त्यांनी उपस्थित राहावं. येताना आपलं जे काही कुपन कार्ड आहे हे कुपन कार्ड आपण स्वतः त्या ठिकाणी घेऊन यायचे, तरच आपली वस्तू आपल्याला त्या उपलब्ध होईल, नसता आपल्याला आपली वस्तू या ठिकाणी कार्ड दाखवल्याशिवाय मिळणार नाही. तसेच या ठिकाणी आता पहिला जी हप्ता आहे, या पहिल्या हप्त्यामध्ये जे काही सोडत होणार आहे, पहिली आहे स्कूटी, चार्जिंग स्कूटी, नंतर आहे LCD, gas शेगडी, त्याच्यानंतर शिलाई मशीन आणि एक राजाराणी कपाट. अशा प्रकारे या ठिकाणी प्रत्येक आठवड्याला हा ड्रॉ मारुती मंदिर तलवाडा सरकारी दवाखान्यासमोर या ठिकाणी होणार आहे. सर्वांना विनंती आहे की आपण जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून या ठिकाणी आपण जे घेतलेलं जे कुपन आहे आणि आपण जे आपलं नशीब आजमावणार आहोत त्या ठिकाणी आपण उपस्थित राहिल्याच्या नंतर आपल्याला समक्ष त्या ठिकाणी कळणार आहे. आणि त्याच्यासाठी आपल्या माध्यमातून, आमच्या माध्यमातून, आम्ही चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला लाईव्ह टेलिक्लास करणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनल जे आहे, आपलं चॅनलचं नाव आहे कडक बेधडक लाईव्ह. या चॅनलवरती आपल्याला पूर्णपणे हा चाललेला भव्य विक्री ड्रॉ जो आहे तो ड्रॉ आपल्याला समक्ष पाहता येणार आहे. त्याच्यासाठी आपण या चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि लाईक करायचं, जेणेकरून आपल्याला जर कसं जर डाऊट असेल तर आपण त्या ठिकाणी जाऊन स्वतः त्या ड्रॉच्या माध्यमातून जे काही कुपन आहेत आणि जे कुपनचे जे काही टोकन तयार केलेले आहेत या कमिटीने, या कमिटीचे टोकन तुम्हाला वाटत असेल की आमचं या ठिकाणी आमच्या कार्डचा नंबर नाहीये, आमचा त्या ठिकाणी चिठ्ठी टाकली गेली नाही, त्यासाठी तुम्ही त्या स्वतः येऊन तो कुपन नंबर आपण त्या ठिकाणी पाहू शकता, हाताळू शकता. याच्या माध्यमातून जर तुम्हाला अजून कुठला जर डाऊट वाटत असेल तर तुम्हाला या ठिकाणी त्यांनी दाखवलेलं आहे. जर तुमच्या नावाचं कुपन या ठिकाणी नसेल तर तुम्ही पूर्ण कुपन आपण हाताळून आपला जर कुपनचा नंबर त्या ठिकाणी नसेल तर तात्काळ 20,000 रुपयाचं तुम्हाला बक्षीस त्या कमिटीनं जाहीर केलं आहे. याच्यासाठी आपण जास्तीत जास्त संख्येने जर उपस्थित राहिला तर आपल्या डोळ्यासमोर हा ड्रॉ निश्चित एक भव्य दिव्य असा आणि एक शिस्तबद्ध या ठिकाणी या कमिटीच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. तरी सर्वांना विनंती, आपल्याला लाईव्ह टेलिक्लास पाहण्यासाठी आपण कडक बेधडक लाईव्ह या चॅनलला सबस्क्राईबर करून लाईक करायचा आणि आपल्या हा जो त्वरिता इंटरप्राइजेस प्रजासत्ताक म्हणजे 26 जानेवारीच्या या औचित्यावर जे काही कमिटीनं साधून घेतलेला आहे त्वरिता इंटरप्राइजेस भव्य विक्री योजना जो काय आहे, आता हे समोर इथं बॅनर लावलेला आपण बघू शकता. या ठिकाणी अनेक प्रकारच्या वस्तू, प्रत्येक आठवड्याला एक स्कूटी, चार्जिंग स्कूटी, जी काही सर्वसामान्य माणसाला घेणे अवघड आहे, पेट्रोलचे दर वाढलेले आहेत, या संदर्भात आपण जी काही स्कूटी आहे ही स्कूटी कोण या स्कूटीचा भाग्यवान विजेता आहे, उद्याच्या 26 जानेवारीला पहिल्या सोडत चिठ्ठीमध्ये कुठल्या भाग्यवान विजेत्याला ही गाडी लागेल हे सांगता येणार नाही. तरी सर्वांनी ज्यांनी ज्यांनी हे कुपन घेतलेलं आहे त्यांनी या ठिकाणी कार्यक्रमास्थळी उपस्थित राहावं. कार्यक्रमाचं ठिकाण आहे बजरंगबली मंदिर, सरकारी दवाखान्यासमोर, तलवाडा बाजार तळ समोरच्या अलीकडच समोर तलवाडा या ठिकाणी उपस्थित राहायचं आणि आपल्या या कुपनच्या माध्यमातून आपला भव्य विक्री योजनाचा जो ड्रॉ आहे हा ड्रॉ हे स्वतःचा त्याचा आनंद घ्यायचा आणि आपलं भाग्यवान विजेत्याला लागले वस्तू लागल्यानंतर त्यांनी हे कुपन दाखवायचे तर आपली वस्तू त्या ठिकाणी घेऊन जावं. या ठिकाणी सर्व कमिटीच्या वतीने असे आवाहन करण्यात येत आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला पुन्हा एकदा नाव सांगतो चॅनलचं, कडक बेधडक लाईव्ह. या चॅनलला सबस्क्राईबर केल्याच्या नंतर तुम्हाला त्या ठिकाणी हा कार्यक्रम लाईव्ह पाहता येणार आहे. याची सर्वांनी कमिटीने आणि या लाभार्थ्यांनी सर्वांनी याची नोंद घ्यावी. धन्यवाद.